मेंटॉरने सांगितलं आहे का फॉरेवर कंपनीमध्ये इन्कम येते? तुम्हाला पण कोणी सांगितलं आहे का फॉरेवर कंपनीमध्ये इन्कम येते, जसे की वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार की अजून काही? का हे सांगितलं आहे की तुम्ही टू सी सी केल्यावर तुम्हाला प्रत्येक महिन्याला इन्कम यायला लागते. खरंच फॉरेवरमध्ये इन्कम येते का? आणि सांगितलं तर कोणी सांगितलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला जाणून घेऊया या विषयावर. आज आपण याच विषयावर बोलणार आहोत की तुम्हाला अपलाईनने सांगितलं आहे का फॉरेवरमध्ये इन्कम येणार किंवा फॉरेवरमध्ये पहिल्या महिन्याला किती इन्कम येते? चला जाणून घ्या. फर्स्ट मंथ ऑफ सॅलरी किती येते पहिल्या महिन्यापासून इन्कम? चला जाणून घेऊया या प्रश्नाचं उत्तर. Hi friend,
Hi friends, I am Sakshi, Forever with Sakshi.
तर जाणून घेऊया. पण जेव्हा तुम्हाला कोणी सांगतं किंवा कोणी तुम्हाला इन्फॉर्मेशन देतं फॉरेवर कंपनीबद्दल तेव्हा किंवा कोणत्याही कंपनीबद्दल, तेव्हा तुमच्या महिन्यात मनात पहिला प्रश्न पडतो, तुम्हाला सॅलरी किती मिळणार, फ्रॉम अपॉर्च्युनिटीजमध्ये तुम्हाला सॅलरी किती मिळणार? हा विचार करत असाल तर तुम्हाला कोणी सांगितलं आहे की तुम्हाला जॉबची सॅलरी मिळेल किंवा फॉरेवर कंपनीमध्ये जॉब करता, तर तुम्हाला मिसगाईड करत आहे, मिसलीड करत आहात किंवा तुम्ही मिसलीड होत आहात. ते कसं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ बघा. तर आपण या व्हिडिओत सांगणार आहोत, टू सी सी करायचा विचार करत असाल किंवा तुम्ही टू सी सी केल्यानंतर तुम्हाला किती इन्कम भेटणार याचं उत्तर पहिल्या महिन्यापासूनच क्लिअर आणि रिअल उत्तर भेटण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि व्हिडिओ माहिती पूर्ण वाटल्यास किंवा व्हिडिओची पूर्ण माहिती हवी असल्यास तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल व चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसं तर तसं तर हा व्हिडिओ स्पेशली नवीन लोकांसाठी किंवा जे टू सी सी नंतरची इन्कमबद्दल बोलणार आहोत. आता जाणून घेऊया तुम्ही मिसलीड कसे झालात किंवा फॉरेवर बिझनेस काय आहे. फॉरेवर बिझनेस एक अपॉर्च्युनिटी आहे, हा एक कोणताच जॉब अपॉर्च्युनिटी नाही, ही फक्त बिझनेस अपॉर्च्युनिटी आहे. त्यात इन्कम किंवा सॅलरी येत नसते, त्यात कमिशन मिळतं. हो, कमिशन. तर तुम्हाला माहिती आहे का इन्कम किंवा कमिशन काय असतं, नेमकं काय असतं हे इन्कम? तुम्ही प्रत्येक महिन्याला किंवा महिनाभर रोज नऊ ते पाच काम करून जी सॅलरी मिळवतात, जे पैसे कमवतात त्याला म्हणतात इन्कम. आणि कमिशन जिथे तुम्ही महिनाभर मेहनत करता त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही किती काम केलं आहे त्याच्या अकॉर्डिंग जे तुम्हाला पैसे मिळतात त्याला म्हणतात कमिशन. तर इथे तुमच्या परफॉर्मन्सवर डिपेंड करतं की तुम्ही जितका चांगला बिझनेस करता किंवा तुम्ही कंपनीला किती टर्न ओव्हर जनरेट करून देतात, किंवाच जर तुम्हाला समजलंच नसेल तर तुम्ही कंपनीला किती जॉईनिंग करून देतात त्यावर तुमचं कमिशन ठरतं.
आणि तसं तर हे लेवल वाईज कमिशन डिपेंड असतं, म्हणजेच आपण लेवल वाईज जसं कमिशन मिळतं त्यावर डिपेंड असतं. मेन पॉईंट, हे कमिशन तुम्हाला तुमच्या परफॉर्मन्सवर डिपेंड असतं, म्हणजेच तुम्हाला प्रत्येक वेळेस सेमच कमिशन मिळेल असं कुठेच लिहिलेलं नाही. तुम्ही जसं काम कराल, यावेळेस कमी जॉईनिंग तर कमी कमिशन आणि जास्त जॉईनिंग तर जास्त कमिशन. आता जाणून घेऊया, जर तुम्ही माझ्याबरोबर जाणून जाल तर तुम्हाला काय फायदे मिळते. पाच फायदे. तुम्ही रिअल फॉरेवर बिझनेस कसा कराल हे मी तुम्हाला शिकवू शकते. सेकंड, लर्निंग प्लस स्किल हे दोन्ही सोबत माझ्याबरोबर जॉईन करून तुम्ही शिकू शकता. थर्ड, तुम्हाला मिळेल स्किल्स इम्पॉर्टंट, स्किल्स इम्पॉर्टंट आहे, स्किल्स तुम्हाला शिकायला मिळतील. त्याचबरोबर फोर्थ पॉईंट, तुम्हाला अनेक सोर्स इन्कम किंवा अनेक सोर्स इन्कम नाही तर अर्निंग कशी करता येईल हे शिकायला मिळेल. यात मेन पॉईंट आहे fifth point, learning skills plus source, अनेक सोर्सने अर्निंग कशी करता येईल हे शिकायला मिळतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी मी पुन्हा पुन्हा तुम्हाला भेटण्यासाठी नोटिफिकेशन्स येण्यासाठी तुम्हाला बेल आयकॉन नक्की दाबा. Bye bye friends and thanks for listening my video.